पण लागवड केलेली आहे, किती केलेली आहे, कधी केलेले आहे आणि ह्याच्यासाठी आपण काय केलेलं आहे ते पण सांगा, काय जेणेकरून शेतकऱ्यांना बाकीच्या गोष्टीमधनं तर तुम्ही शिकवताय, पण शेती कशी करायची ते पण एक दोन मिनिटात सांगा.
हं. हं. हं, हं. हं. हं, हं. या की, या की इकडे मागे की युवराज, ये की.
दिसतंय एकदम
नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद, जय भारत. ही आपली आंब्याची बाग आहे आणि इथं जवळजवळ पंधराशे केशर आंबा आहे. आणि अ, संग्राम sangram mane, तुम्ही यूट्यूबला जाऊ शकता, यूट्यूबला या लेकराची व्हिडिओ बघू शकता. त्याच्या मार्गदर्शनाखाली ही सगळी बाग होते. आणि आता या पंधराशे आंब्यापैकी जवळजवळ अ, पाचशे एक आंबा या वर्षी आपल्याला फळ देणार आहे. अतिशय सुंदर मोहर अ, हा आलेला आहे. माझ्यापेक्षा या लेकराला खूप काही कळतं, पण मला जे कळतं, अतिशय सुंदर सशक्त असं हे झाड आहे, खूप ताकदीचं झाड आहे आणि खूप मोठा प्रयोग केलेला आहे आपण. म्हणजे संग्राम जवळजवळ ऐंशी नव्वद टक्के रासायनिक खत बाजूला सारलं.
बाजूला सारलंय,
हा, आणि चाचांच्या मार्गदर्शनाखाली, आमचे मोरे सर आहेत, युवराज आहे, त्याच्या मार्गदर्शनाखाली आपण अ, सेंद्रिय खताचा, आणि सेंद्रिय खतामध्ये जीवामृत आपण खूप वापरले.
जास्त प्रमाण आहे.
जीवामृत आहे, जीवामृतच्या फवारण्या आहेत आणि तू जे काय सांगशील, अ, ग्रोवेल खत आमचं आहे.
हम्म
तर हे सगळे खत आणि संग्राम तुम्हाला पुढे सांगेलच, याचं सेटिंग वगैरे अतिशय सुंदर झालेलं आहे.
हम्म मधमाशीचं प्रमाण जास्त आहे,
अ, मधमाशीचं प्रमाण प्रचंड आहे. म्हणजे सगळे मला म्हणतात, सर तुमच्याकडे एवढी मधमाशी कशी, आमच्याकडे मधमाशी नाही. त्याचे काहींनी पेट्या आणलेल्या आहेत, काही पोळं काढून नेऊन नेत आहेत शेतात.
मोठ्या प्रमाणात. रात्रीचं पोळं आणून बागेत ठेवतात तरी पण मधमाशी थांबत नाही.
हा, पण आपल्या शेतामध्ये होय चाचा, प- पोळं लागलेलं आहे,
हो, आपल्या अंगावर बसते माशी.
हम्म
अंगावरती आमच्या माशा बसतेत एवढं. याचा म्हणजे इथं आम्ही झेंडू लावला होता आणि झेंडू त्याचा फायदा झालाच, पण ज्या अ, अ, आपण जे रा- रासायनिक खतं कमी करून सेंद्रिय जे वापरतोय त्याच्यामुळं या मधमाशा यायला लागलेत.
त्याचा पण फायदा आहे, कमी करतोय. हम्म
आणि इथं आणि असा जवळजवळ आता आपल्याकडे एक सातशे आंबा आहे.
हम्म हम्म
म्हणजे पुढच्या वर्षी हा आंबा आपल्याला फळ देणार आहे. आणि याच्या पाठीमागं बघा लगेच की हा हे झाड लगेच याच्या बाजूला हे झाड आहे आणि हे झाड आपल्याला फळ देणार आहे. शंभर टक्के ऑर्गॅनिक, सेंद्रिय.
ऑर्गॅनिक, प्युअर ऑर्गॅनिक. हम्म
आणि हे सगळं अ, संग्रामने केलेलं आहे. म्हणजे अ, जेव्हा आम्ही या बागेमध्ये काम करायला सुरुवात केली तेव्हा लोक हसत होते की इथं काही येणार नाही किंवा बाग तुमची माळ रानाला जमणार नाही, बाग जळालेली आहे, याच्यात कशाला काय खर्च करता.
हम्म माळरानाला जमणार नाही.
पण एवढं सुंदर वाटतंय, तुम्ही सगळी बाग बघाल आता अशी.
हम्म येतात.
पुढच्या वर्षी मात्र हा हे सेटिंग झालेलं आहे.
हो, सेटिंग किती लागतं. हम्म
म्हणजे आता आहे तुम्हाला अगदी हरभऱ्याच्या अं, म्हणजे दाण्या एवढी आ, आ, बाजरी हरभरा असा हा तुम्हाला आंबा दिसतोय.
हा, बाजरी आणि हरभरे. हम्म
संग्रामनी सांगितलंय हा सगळा पाठीमागे नर आहे आता.
इथून पाठीमाग सहा इंच जरी सोडलं तर पाठीमागचा आता आठ पुढच्या आठवड्यात गळ होणार आहे आणि साधारणतः शेंड्यामध्ये तीन ते सहा इंचाच्या दरम्यान त्याला सेटिंग होणार आहे.
म्हणजे हा हे हा म्हणजे एका मोहरला एक आंबा धरला तर या प्रत्येकाला एक एक आंबा धरला तर या झाडाला जवळजवळ चाळीस ते पन्नास आंबे, म्हणजे जवळजवळ वीस किलो एक झाड हे आपलं म्हणजे छोटं झाड आहे ते पंधरा किलो देईल.
हम्म पन्नास आंबे आरामशीर निघून जातील आपले. हम्म हा, ते पाच किलो देईल.
हे झाड आता बघा, हे हे पाच किलो देईल.
हम्म.
हे झाड मोठं आम्हाला पंचवीस किलो देईल.
आणि सुरुवातीला जी लावलेली जुनी झाडं आहेत ती साधारणतः चाळीस ते पन्नास किलो आपल्याला ॲव्हरेज देतील.
हा, आणि हे जी झाडं आहेत, हे एवढी सुंदर झाडं आहेत ती तुम्हाला चाळीस पन्नास किलो देणार आहे. म्हणजे या वेळेला एक पाच ते सात टनाचा माल
प्युअर ऑर्गॅनिक शंभर टक्के.
शंभर टक्के प्युअर ऑर्गॅनिक, रेसिड्यू फ्री, अगदी शंभर टक्के लॅबमध्ये घेऊन जाणार आम्ही, लॅबचं सर्टिफिकेट घेऊन येणार.
हम्म. हम्म.
आणि हा आंबा आपण मार्केटमध्ये आणायचा आहे. लोकांनी चांगलं खाल्लं पाहिजे, म्हणजे थोडं खा पण खूप सुंदर खा, विषमुक्त.
विषमुक्त खाल्लं पाहिजे लोकांनी.
म्हणजे वर्षानुवर्षे रासायनिक, आता माझा कलिंगड पण आहे, आपण तोही बघूया.
हम्म.
त्या कलिंगडमध्ये सुद्धा म्हणजे माझा जोर आहे.
बघूया
हे म्हणतात जाऊ चला पोता आणू ड्रीप सोडू रासायनिक, नाही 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 आलं या वर्षी बाग चालेल, पण जे काय येईल आणि जे काय मुखात पडेल ते चांगलं.
ते नॅचरल सेंद्रिय
कॅन्सर होतोय, त्वचेचे प्रचंड रोग होत आहेत, अचानक किडनी फेल होते, अचानक हार्ट अटॅक येतोय आणि आपण म्हणतोय काही व्यसन नव्हतं माणूस गेला कसं. व्यसन काही नाही, एवढं खाल्लेलं आहे ना विष, आपण एवढं विष खाल्लेलं आहे ना, त्यामुळं शंभर टक्के सेंद्रिय देण्याचा मी प्रयत्न करतोय आणि आपणही शंभर टक्के देण्याचा प्रयत्न करा, हळूहळू करा पण शंभर टक्के करा.
होऊन जाईल, होऊन जाईल.
आणि संग्रामचा नंबर आहे, संग्राम नंबर काय आहे
हाय मोबाईल नंबर कमेंट बॉक्समध्ये देतो किंवा हम्म.
कमेंट बॉक्समध्ये, हा हा नंबर हा.
आणि आपण आता नवीन लागवड केलेली तिथं पण जाऊया.
बरं, मी वसंत हंकारे, युवा व्याख्याता, समाज परिवर्तनकार, समाज प्रबोधनकार, आनंदी जीवनाचा साधक. आपण ही माझ्या यूट्यूब चॅनेलला किंवा इन्स्टाला बघितला तर ते एक प्रचंड मोठं सामाजिक कार्य. म्हणजे मन जेवढं स्वच्छ पाहिजे तेवढा आहारही तितकाच स्वच्छ पाहिजे.
अगदी बरोबर.
म्हणजे आहार, मन आणि शरीर म्हणजे आपण, असं एकंदरीत हे सगळं केलेलं आहे. बघूया आता आंबा सेट झाल्यानंतर, बरोबर का, पुन्हा एकदा मग आपण या बागेमध्ये येऊ आणि आंबा तोडताना
हम्म. सेटिंग झाल्यानंतर सेटिंग झाल्यानंतर येऊ, पिकल्यानंतर येऊ, मार्केटला जाते हे करू.
हा आणि मार्केटला जाताना सुद्धा आपण येऊ आणि
वेळच्या वेळेला आपण आपल्या प्रेक्षकांना मार्गदर्शन करूया.
करेक्ट करेक्ट अगदी.
हम्म.
म्हणजे कसं केलं, काय केलं आम्ही, म्हणजे जे जे काय आम्हाला सांगतो बुंद्यामध्ये हे करा ते करा, कचरा काढून घ्या किंवा काय करायचं काय नेमकं नाही करायचं, पण खूप सुंदर आहे. म्हणजे लोकांना, म्हणजे माझ्या घरच्यांनाही वाटत नव्हतं की आम्ही शेती करू, पण उत्कृष्ट, प्रचंड उत्कृष्ट. आता यातनं पैसे पण किती कमवणार.
साहेब, आता आपल्या प्रेक्षकांना किंवा सोशल मीडियावर सर्व लोकांना तुमचा परिचय एक वेगळा होता, पण एक शेतकरी म्हणून लोकांना पहिल्यांदा आज आपण दाखवतोय.
हं. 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 शे- होय होय, शेतकरी म्हणजे माहीतच नाही, म्हणजे खूप या मातीमध्ये मी काम करतो अगदी.
<laughs>
अं, शेतकरी खूप आवड आहे मला. आपल्याकडे गायी आहेत, आपल्याकडे अं, गिरगाई आहेत, बदकं आहेत, म्हणजे वेगवेगळे पशु पक्षी, चिक्कूची बाग पक्ष्यांना खायला सोडली बरं का, तर उन्हाळ्यामध्ये तिथे पक्षी येतात.
वेगवेगळे पशुपक्षी आहेत. हम्म. हम्म.
म्हणजे एकंदरीत काय आहे, जे काय करायचं ते इथून करायचं, इथून करायचं.
मनापासून करायचं. हम्म.
इथून केलं की भगवंत आपल्या पाठीशी असतो. आमचे चाचा आहेत, चाचा सगळं बघतात, आणि आमचे मित्र आहेत युवराज अण्णा, अण्णा सगळं बघत असतात.
खाली जाऊ.
अं, आता खालचा बाग आपण बघू. चल, सब मंगल आहे, सब आनंद आहे. काळजी घ्या, खूप खूप छान राहा.